कस काय झाली हो का हॉटेलामध्ये फजिती बघितलं का? हे हो का सगळा चिखल आणि असं पाणी हॉटेलमध्ये सुद्धा बघितलं. लोकांना इथं बसता येईना, उठता येईना, हे काय त्याच्यामुळं सगळ्या खुर्च्या मोकळ्या येत्या. पाहिलं काय करायचं? हो, अशी परिस्थिती सगळी पाणी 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 पाणी. बघितलं का? हे बघा इथं बी पावसामुळं काय झालं, संपूर्ण पालामध्ये पाणी घुसल्यामुळं सगळ्या वारकऱ्यांची चाललेली फजिती. हा, हे बघा अशी परिस्थिती होती वारकऱ्यांची. पाहिलं का? एकदा का पाऊस आला की सगळ्या पालांमध्ये पाणी. आणि मग काय होतं माऊली, हे काय हे का भिजली वारकरी असे कपडे वाळायला घातले, बघितलं का? हा, असं झालं एकंदर वातावरण. हा, आणि तरी सुद्धा परमार्थाचे हो का इकडं तळवट भिजला टाकला वाळायला. काय करायचं? हे हो का इकडं बी सगळी बघताय परिस्थिती तुम्ही. बघितलं पाहिलं का समोर? ही वारकऱ्यांसाठी अशा पद्धतीनं प्रातिविधीची सुविधा केली जाते. पाहिलं का? ही असे सकाळची वारकऱ्यांची प्रातिविधीसाठी केलेली सुविधा. पाहिलं का? एकंदर अशा पद्धतीने केली जाते सुविधा. आणि एक पाऊस येऊन गेला, पण बघितलं का हे परिस्थिती काय झाली ती. असं वारकऱ्यांचं पावसामध्ये हाल म्हणजे सगळ्या चटया तळवट सगळं म्हणजे बिजाबिजी झाली हो सगळी. आणि बिजाबिजी झाल्यानंतर पाला भिजले, पालातून आत पाणी गेलं आणि सगळं विस्कळीत वातावरण झालं. आता त्यांना परत ती परत पालं काढायची, चढावरती ठोकायची, असं त्यांचं एकंदर संध्याकाळचं नियोजन आणि आयोजन चालू का. असं शेंगावर शेंगा भाजून विकल्या जातात वारीमध्ये. पडले का नाही नुसते शेंगावरती झुंबड बघितलं का वारकऱ्यांचं? बघितलं का? हे का असं शेंगा भाजल्या जातात आणि एका शेंगावर असे झुंबड चालली आहे लोकांची. संध्याकाळचं चाललेलं एकंदर स्वयंपाकाचं नियोजन आणि आयोजन.
लागली राणा पांडवा घरी,
बघितलं का?
पुण्याची गणना कोण करी. अठरावे पुराण हरिसी गाती, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग.
आत्मा जीव शिव.